राष्ट्रवादीचा सिंह कार्यकर्त्यांच्या राशीत आला असता तर पक्ष टिकला असता, मात्र तो सिंह कन्या राशीत गेल्यामुळे गृहकलह वाढला आणि पक्ष फुटला असा घणाघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी केला.
उमेश पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे मुख्य प्रवक्ते झाल्यानंतर प्रथमच सोलापूर दौऱ्यावर आले होते. सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी शहर अध्यक्ष संतोष पवार, जुबेर बागवान, लतीफ तांबोळी, प्रमोद भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट अल्पसंख्याक सेलचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शासकीय विश्रामगृहात क्रेनद्वारे हार घालत प्रवक्ते उमेश पाटील यांचं स्वागत केलं. यावेळी पुढे बोलताना उमेश पाटील म्हणाले की ईडीच्या दबावाबाबत घाबरायचं कारण नाही, कारण कर नाही त्याला डर कशाला. दस्तूर खुद्द शरद पवार यांनी अनेक वेळा भाजपशी हात मिळवणी करण्याचा प्रयत्न केला. ते फक्त पुरोगामित्वाचा डंका पिटत आहेत. त्यांनी तो डंका पिटायचं बंद करावं. प्रत्येकाला शरद पवारांनी मोठं केलं आहे, सर्वांना पवारांनीच तिकीट दिलं आहे, पण ज्यांना मोठं केलं ते आपल्यापासून दूर का गेले याचा विचारही शरद पवार यांनी करावा, अशी अपेक्षा प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांनी व्यक्त केली.
आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तयार झाली, याच्याबद्दल आम्ही कधी त्याच्या नाकारलं नाही. पक्ष ही एक लोकतांत्रिक आणि लोकशाहीची प्रक्रिया आहे. पक्ष ही एखादा राजकीय पक्ष ही घटनात्मक तरतुदीने लोकशाही मार्गाने तयार होतो आणि म्हणून करता निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कुठल्याही राजकीय पक्षाच्या दर 3 वर्षांनी निवडणुका होत असतात. जर पक्ष ही प्रायव्हेट प्रॉपर्टी असती तर त्याला निवडणुका घ्यायची पक्षांतर्गत लोकशाहीची आवश्यकता भासली नसती. पक्षाच्या एकूण सर्व आमदार असतील, पक्षाच्या बहुतांश सर्व पदाधिकारी आमदारांचं मत ज्यावेळेला एकत्रित होतं त्यावेळेला पक्षाच्या अध्यक्षांनी सर्वांचं सामूहिक व मत विचारात घेऊन तसा निर्णय घ्यायचा असतो. अजितदादांना तिकीट कुणी दिलं तर पवार साहेबांनीच दिलं, सुप्रियाताईला तिकीट कुणी दिलं तर पवार साहेबांनीच दिलं, तटकरे साहेबाला कुणी तिकीट दिलं तर तेही पवार साहेबांनी दिलं. अरे सगळे जेवढे आत्ताचे आमदार आहेत त्या सगळ्यांनाच तिकीट जे आहे ते पवार साहेबांनी दिलं. एवढंच नव्हे तर पवार साहेबांनीच या सर्वांना घडवलं. तर पवार साहेबांनी या सर्वांना घडवलं, त्यांनी देखील आपापल्या परीनं पवार साहेबांच्या विश्वासाला पात्र राहत संबंध महाराष्ट्रामध्ये काम केलं, म्हणून पवार साहेबांचं सुद्धा नेतृत्व मोठं झालं. पवार साहेबांमुळे जसं हे सगळेजण मोठे झाले हे मान्यच केलं पाहिजे, त्याचबरोबर ह्या सगळ्यांच्या कष्टाच्या जीवावर पवार साहेब सुद्धा मोठे झाले हे देखील स्वीकारलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं.
भविष्यात अजित पवार गट हा घड्याळाच्या चिन्हावरच निवडणुकीला सामोरं जाईल, तो भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार नाही. आम्ही एक घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत गेलेलो आहोत. भाजपच्या माध्यमातून ममता बॅनर्जी, नितीश कुमार, मायावती, फारुख अब्दुल्ला यांनीही पाठिंबा दिला होता.
पण त्यांनी आपल्या स्वतःचं अस्तित्व आणि विचारसरणी बदललेली नाही. त्याच धर्तीवर आम्हीही पाठिंबा दिलेला आहे, असं मत उमेश पाटील यांनी व्यक्त केलं.
आणि त्याच्यामुळं जो निर्णय अजितदादांचा एकट्याचा नव्हता, पवार साहेबांसकट सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निर्णय तो होता. आणि घटक पक्ष म्हणून जाण्याला आक्षेप असण्याचं कारण काय? भारतीय जनता पार्टीची काय आम्ही विचारधारा स्वीकारलेली नाही. नितीश कुमारांनी भारतीय जनता पार्टीबरोबर 10 वर्ष मुख्यमंत्री भोगलं, त्यांनी त्यांच्या पक्षाची विचारधारा सोडली होती. फारुख अब्दुल्लांनी भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये मंत्रिपदी भोगलं, त्यांनी त्यांची विचारधारा सोडली होती. ममता बॅनर्जी त्या भारतीय जनता पार्टीबरोबर मंत्री म्हणून सहभागी होत्या, त्यांनी त्यांची विचारधारा सोडली होती. नवीन पटनाईक यांनी त्यांची विचारधारा सोडली. असे अनेक लोक उदाहरणं देतील, मायावतीपासून जयललितापर्यंत, स्टॅलिनपासून करुणानिधींपर्यंत असे अनेक उदाहरणं देता येतील की जे भारतीय जनता पार्टीसोबत NDA मध्ये घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी सरकारमध्ये सहभागी होते, त्यांच्यापैकी कुणी विचारधारा सोडली. मग कशाची लाचारी आणि कशाचं काय? आम्ही त्या ठिकाणी महाराष्ट्राचं हित बघून, देशाचं हित बघून, पुढच्या भविष्यकाळ पुढचं जे दिसतंय ते सर्व पाहून आणि नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व बघून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी बरोबर.
याप्रसंगी सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.